पूरे परिवार के साथ Jhulelal day night water park चले?
हाँ, पर कैसे?
आसान है, जलगांव में पहली बार Jhulelal day night water park Jalgaon city से पिक एंड ड्रॉप की सुविधा जो शुरू हो गई है।
पर पर्सन सिर्फ 699 में पिक एंड ड्रॉप के साथ वाटर पार्क में पूरे राइड्स भी एंजॉय करो और पेट भर लंच या डिनर का भी आनंद उठाओ।
पिक एंड ड्रॉप के लिए आज ही संपर्क करें 9890770859.
Jhulelal water park and resort, Anubhuti school के पीछे, शिरसोली रोड, जलगांव।
एक आपण पाहिलं असेल, दादांच्या 40 वर्षाच्या राजकीय कारकिर्दीत दादांनी कधी स्क्रिप्ट वाचलेली मी पाहिलेली नाही. आज आपण जे पाहिलं आहे आणि मला वाटतं मी दादांच्या इथून निघाल्यानंतर आपल्याच पत्रकारांनी मला विचारलं होतं की दबाव कोणाचा आहे. मी आपल्या माध्यमातून सांगितलं होतं की 1-2 तास थांबा, आपल्याला सगळ्या गोष्टी कळतील. मला एक असा दादांचा इन्सिडन्स दाखवा की दादांनी कुठली गोष्ट अशी वाचून दाखवलेली आहे. याच्यावरनं आपण निष्कर्ष काढू शकता की कशा पद्धतीने हे राजकारण कुठल्या थराला गेलेलं आहे. एक ह्यांचे सर्वोच्च नेते माननीय शरद पवारांना 83 वर्षी भूतात्मा वगैरे म्हणतात आणि दुसऱ्या ठिकाणी ज्यावेळेला आम्हाला पराभव समोर दिसतो त्यावेळेला 81-82 वर्षाच्या दादांना अशी स्क्रिप्ट लिहून देऊन अशा प्रकारचे जे त्यांचे धंदे सुरू आहेत. आणि मला माहिती आहे की दादांनी आपल्या संपूर्ण आयुष्यात एक स्वाभिमानी राजकारण केलेलं आहे. ज्या ज्या वेळेला त्यांना एखाद्या पक्षाची भूमिका पटलेली नाही त्या त्या वेळेला त्यांनी त्या पक्षाचा राजीनामा देऊन पुन्हा निवडणूक लढवून आपला स्वाभिमान बाळगलेला आहे. आणि अशा सगळ्या गोष्टी करत असताना आपण पाहिलं आहे, सकाळी ते माझ्याशी दिलखुलास चर्चा केली, माझ्याशी बोलले आणि आत्ता आपण तो बाईट घेतलेला आहे. दादांची संपूर्ण बॉडी लँग्वेज आपल्याला कळेल की दादांनी जरी शरीराने तिकडे त्यांनी जी काही गोष्ट केली असली तरी ती मनाने आणि संपूर्ण ह्याच्याने ते शिवसेनेसोबत आहेत आणि त्यांचा आशीर्वाद आम्हाला 100% आहे.